नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमा's किचनमध्ये. आज आपण वर्षभर टिकणाऱ्या आवळ्याच्या 2 रेसिपी पाहणार आहोत. एक आहे आवळ्याचा मोरावळा तयार करणार आहोत आणि दुसरा आहे आवळ्याचं लोणचं. अगदी साध्या सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपी आहेत. खूप साऱ्या टिप्ससोबत आपण ह्या रेसिपी बनवणार आहोत, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मोरावळा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून घेतलेली ही आवळे आहेत. अर्धा किलो आवळे असतील तर अर्धा किलो साखर वापरा. तुम्ही जर गूळ वापरणार असला तर गूळ पण अर्धा किलोच्याच प्रमाणात वापरायचा आहे. जेवढे आवळे असतील तेवढाच हा साखर किंवा गूळ वापरायचा. जर 1 किलो असेल तर 1 किलोच्या प्रमाणात हे वापरायचे. हे अर्धा किलो आवळे आहेत, हे स्वच्छ धुतलेले आहेत. आता हे पुसून घेऊया. आवळ्याला थोडेफार तरी डाग येतातच, अगदी बिनडाग असा आवळा कधीच भेटत नाही, कारण याला आवळ्याच्या झाडाला काटे वगैरे असतात, त्यामुळे थोडेफार त्याला टोचले जातात आणि डाग येतातच. आता हे सर्व आवळे व्यवस्थित आपल्याला पुसून घ्यायचे. फक्त असा खराब झालेला वगैरे आवळा नसावा, पण डाग जर असले तर काहीच हरकत नाही. हा आवळा मोरावळा तुम्ही वर्षभर पण छान टिकतो. आवळा हे असं एक फळ आहे की ज्यापासून बनवलेले कोणतेही पदार्थ, लोणचं बनवा तुम्ही, आवळ्याची चटणी, आवळ्याचा मोरावळा, याची पौष्टिकता अगदी वर्षानुवर्ष तशीच राहते. जितका जुना मोरावळा होईल तितका मोरावळा हा चांगला पौष्टिक बनतो. आता हे सर्व काढून घेऊया, पुसून चाळणीमध्ये काढून घेऊया. तर हे आवळे आपण व्यवस्थित छान पुसून घेतलेत. मला अगदी सर्व असे मोठ्या साईजचे काही भेटले नाहीत आवळे, मी काही छोटे पण आहेत यामध्ये. कोणतेही आवळे वापरले तरी या पद्धतीने जर मोरावळा केला तर कधीच खराब होणार नाही. आता हे आवळे आपल्याला वाफून घ्यायचे. मी इथं एका भांड्यामध्ये पाणी गरम ठेवून वाफवणार आहे. तुम्ही कुकरमध्ये वाफू शकता किंवा स्टीमर असेल तर त्यामध्ये पण तुम्ही हे वाफून घेऊ शकता. गॅस सुरू केलेला आहे, पाणी आपलं छान गरम झालंय. यावरती ही चाळणी ठेवायची. आता आवळ्यावरती आपण झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिट व्यवस्थित आवळे आपल्याला वाफून घ्यायचे. तर कुकरमध्ये जर वाफून घेणार असेल तर 3 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित आवळे छान वाफवले जातात. झाकण काढून पाहूया आपले आवळे व्यवस्थित वाफवले गेलेत का ते. पाहू शकता तुम्ही, एखाद दुसरा आवळा असा तडकल्यासारखा झालाय. हे आवळे व्यवस्थित वाफवले गेलेत. आपण गॅस बंद करून घेतलाय. आता हे आवळे थोडेसे आपल्याला थंड करून घ्यायचेत आणि याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्यात. आता हे जे आवळे आहेत बऱ्यापैकी थोडेसे गार झालेले आहेत. आपण याचे काढून घ्यायच्यात फोडी, अशा फोडी तयार करायच्या आणि ही जी अंठळी आहे ही बाजूला काढून टाकायची. आणि डायरेक्ट ज्या कढईमध्ये मी मोरावळा बनवणार आहे त्याच कढईमध्ये हे आवळ्याच्या फोडी टाकून घेते. शक्यतो स्टीलचं भांडं वापरा मोरावळा किंवा आवळ्याच्या किंवा आंबट रेसिपी कोणत्याही तयार करताना ॲल्युमिनियमचं वगैरे वापरू नका.
आता ह्या सर्व आवळ्याच्या आपण फोडी तयार करून घेऊया. फोडी तयार करून घेतल्यात आणि बी आपण हे बाजूला काढून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला यामध्ये आपण जे अर्धा किलो साखर घेतलेली आहे ती खालीच मिक्स करून घ्यायची व्यवस्थित फोडी आणि साखर, मगच आपण हे गॅसवरती गरम करायला ठेवणार आहोत. साखर घालून एक 5 ते 10 मिनिट आपण फोडी अशाच मुरू देऊया आणि मग आपण हे शिजवायला घ्यायचंय. म्हणजे साखरेचं व्यवस्थित आवळ्याला आवळा आणि साखर आवळा ओलसर असल्यामुळे पाणी सुटतं. यावरती एक झाकण ठेवूया. एक 10 मिनिट आपण हे असंच झाकून ठेवूया. झाकण काढून पाहूया व्यवस्थित हे मोरावळ्या आपला जो आवळ्याच्या फोडी आणि साखर आहे याला पाणी सुटले. आता हे आपण शिजवायला ठेवूया. आता हे शिजवायला ठेवण्यासाठी आपण गॅस सुरू करून घेऊया. आता गॅस सुरू केलाय व्यवस्थित. गॅस मात्र कमीच ठेवा, कारण आपण स्टीलचं भांडं वापरलेलं आहे, एखाद्या वेळेस करपायची पण भीती असते. पण ही कढई थोडीशी जाडच वापरायची त्यासाठी. जर कढई जाड नसेल तर याच्या खाली तवा ठेवायचा आणि मग हे शिजवायला ठेवायचं. एक अर्धा तास लागतो पूर्णपणे मोरावळा जसा पाहिजे तसा शिजण्यासाठी. म्हणजे तुम्हाला पाक कसा हवा, काय पाहिजे, कसा शिजल्या गेल्यावर लक्षात आलं पाहिजे, हे पूर्ण मी स्टेप बाय स्टेप यामध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता आपल्या साखराला आणि याला छान उकळी आलेली आहे. ही पहिली स्टेप आहे, व्यवस्थित पाहू शकता तुम्ही. आता सध्या अगदी पांढरा शुभ्र पाक दिसतोय आपला. पूर्णपणे मोरावळा तयार झाल्यानंतर पाकाचा पण कलर बदलतो आणि ह्या ज्या फोडी आहेत याचा पण कलर बदलतो. एक 5 मिनिट झालेले आहेत, हे उकळतंय आपल्याला. गॅस मात्र कमीच ठेवा आणि कंटिन्यू चमचा यामध्ये असा फिरवत राहा, म्हणजे हे करपल्या जात नाही. आता एक 10 मिनिट झालेत, आपण साखर आणि हे फोडी ह्या उकळून घेतोय. 10 मिनिटानंतर थोडासा फोडीचा कलर आपला चेंज झालेला आहे आणि पाकाचा पण जरासा ट्रान्सपरंटपणा कमी होतो त्यातला, आणि थोडासा हा जो वरती असा उकळल्यासारखा फेस येतो ना तो पण कमी प्रमाण होतो. याच्या बऱ्याचशा रेसिपी आपण आता तयार करणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रेसिपी पण शेअर करायला विसरू नका. आणि बेल आयकॉन असतो ना तो ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. आता एक पुन्हा दाखवल्यानंतर मी तुम्हाला 5 ते 6 मिनिटांनी दाखवतीये. थोडंसं पाक पण आपला घट्टसर झाला आहे आणि फोडीचा कलर पण थोडा थोडा बदलत आलेला आहे. जसं जसं शिजत येईल ना आवळा मोरावळा तसं तसं पाक पटकन घट्ट व्हायला जातो आणि फोड पण आपली कलर बदलायला लागते. आता एक 20 मिनिट झाले तर आपल्या आवळ्याच्या फोडी शिजता येतं. पाहू शकता थोड्याशा आवळ्याच्या फोडीचा पहिल्यापेक्षा आकार पण कमी होतो, कसले जातात ह्या, आणि असा जो पाक असतो साखरेचा याला थोडंसं असं फेस फेस तयार होतो. म्हणजे हे अजून एक 5 ते 10 मिनिट शिजवलं तर हा मोरावळा आपला तयार होतो.
आता 30 मिनिट झालेत, आपण हे मोरावळा शिजवतोय त्याला. हे साखरेचा पूर्ण असा फेस वरती आलेला आहे. पाक पण आपला हा व्यवस्थित तयार आहे आणि ह्या ज्या फोडी आहेत आवळ्याचा, ज्या फोडी आहेत त्याचा आकार पण बदललेला आहे आणि थोड्याशा अशा सुरकुतल्यासारख्या होतात, कलर पण बदलतो. आता आपण या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि जरी हे आता थोडंसं पातळ वाटत असेल याचा पाक जो आहे तो, पण थंड झाल्यानंतर पूर्णपणे हा घट्ट होतो. असंच आपण कढईमध्ये ठेवून पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. यावरती झाकण वगैरे काहीही टाकू नका, ताट वगैरे झाकू तर अजिबात नका, कारण त्याचं जर पाणी यामध्ये पडल्या गेलं घामाचं तर हा मोरावळा वर्षभर अजिबात टिकत नाही, काही दिवसातच तो खराब होतो. जरी तुम्हाला झाकण जर टाकायचंच असेल यावरती तर तुम्ही यावरती एक पातळ स्वच्छ कापड झाकण टाकू शकता, पण ताट वगैरे अजिबात झाकण टाकू नका. आता हा पूर्ण आपण थंड करून घेऊया. पाहू शकता या पाकाचा कलर पण पहिल्यापेक्षा असा ट्रान्सपरंट कमी होतो आणि असा गोल्डन ब्राऊन कलर त्याला येतो.
मोरावळा आपण तयार करून घेतलेला आहे. हा मोरावळा पूर्ण थंड झाल्यानंतरच काचेच्या एका स्वच्छ बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. मोरावळा भरताना कोणतीही भांडी किंवा बरणी वापरताल ती अजिबात ओली नसावी. ओली जर असेल तर वर्षभर मोरावळा टिकत नाही. आता आपण आवळ्याचं लोणचं तयार करूया.
आज आपण आवळ्याचं लोणचं बनवतोय, त्यासाठी मी इथं पाव किलो आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत आणि 100 ग्रॅम हिरव्या मिरच्या. ह्या पोपटी मिरच्या मी वापरतीये, ह्या थोड्या कमी तिखट असतात. यापेक्षा दुसऱ्या अशा डार्क हिरव्या मिरच्या भेटतात, त्या पण तुम्ही वापरू शकतात, पण त्या थोड्याशा जास्त तिखट असतात. आता हे आवळे व्यवस्थित आपण धुवून आणि पुसून घेतलेले आहेत. आता हे जे आवळे आहेत ते वाफून घ्यायचे, त्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले. तुम्ही हे कुकरमध्ये पण वापरू शकता किंवा मग स्टीमर जर असेल तर त्यामध्ये पण तुम्ही हे आवळे वाफून घेऊ शकता. 1 ते 10 ते 15 मिनिट हे व्यवस्थित आपल्याला वाफून घ्यायचे. कुकरमध्ये जर वाफवणार असाल तर फक्त एक शिट्टी करून घ्यायची आणि कुकर बंद करायचा. आता यावरती झाकण ठेवून एक 10-15 मिनिट याला वाफून घेऊया. आवळे वाफतात तोपर्यंत आपण मिरच्याला तुकडे करून घेऊया. तुम्ही असे लांब लांब पण मिरच्याचे तुकडे किंवा मध्ये चीर देऊन पण तुकडे करू शकता. मी याचे देठ काढून घेतलेत, मिरच्या सुद्धा स्वच्छ धुतलेल्या आहेत. मी असे क्रॉस ह्या मिरच्या कट करणार आहे. त्यामुळे काय होतं, मसाला व्यवस्थित मिरचीमध्ये लागल्या जातो आणि लोणचं आपलं छान लागतं. नुसतं जरी मिरचीचं लोणचं बनवणार असाल तर तरी पण अशा जर तुम्ही थोड्याशा अशा क्रॉस कट केल्या ना, या पद्धतीनं आपण एरवी जशा मिरच्या कट करतो त्यापेक्षा थोडंसं क्रॉस कट करायचं, म्हणजे हे व्यवस्थित आपल्या मसाला मिरच्यामध्ये भरल्या जातो. आता ह्या सर्व मिरच्या याच पद्धतीनं मी कट करून घेते. 10 मिनिट झालेत, आवळे आपले छान वाफवल्या गेलेले आहेत. एखाद दुसरा आवळा असा तुटल्या जातो, इतपतच आपल्याला हे वाफवून घ्यायचे. व्यवस्थित आवळे हे थंड करून घ्यायचे आणि मग याच्या आपल्याला फोडी तयार करायच्या. आवळे थंड होत आहेत तोपर्यंत यासाठी लागणारा मसाला तयार करूया. आता याच्यात जे मसाला घालायचा आहे तो आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे हे लोणचं आपलं छान वर्षभर टिकतं. 2 चमचे इथे मी मोहरीची डाळ घेतली. मोहरीची डाळ जर नसेल तर तुम्ही साधी आपली जी मोहरी असते ती पण वापरू शकता. 1 चमचा बडीसोप टाकून घ्यायची आहे.
आणि हे व्यवस्थित 2 मिनिट आधी भाजून घ्यायचंय. कोरडंच भाजायचंय, यामध्ये अजिबात तेल वगैरे काही वापरायचं नाहीये. यामध्ये खूप जण कलौंजी वगैरे पण वापरतात, पण मी शक्यतो एवढंच वापरलेलं आहे. बेसिक आपलं लोणच्यात जे साहित्य असतं ते. हे 2 मिनिट गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मेथी टाकून घ्यायची. मेथी टाकणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालते. जर मेथीचा कडवटपणा कोणाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता हे भाजून झाले, एका डिशमध्ये काढून घ्यायचंय. आणि आपण ज्या मिरच्या कट करून घेतल्यात त्या पण 1-2 मिनिट आपल्याला भाजून घ्यायच्यात, म्हणजे लोणचं हे जास्त दिवस छान टिकतं. मिरची आपली छान तडतडली, भाजून झाली, एका डिशमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये एक वाटीभर तेल घेतलंय, ते कडकडीत गरम करून घ्यायचे. नॉर्मल हे सनफ्लावर ऑइल आहे, तुम्ही करडीचं किंवा सूर्यफुलाचं, शक्यतो मोहरीचं तेल वापरतात लोणचं बनवण्यासाठी, पण मी शक्यतो जे अवेलेबल आहे तेच तेल वापरते. यांनी पण अगदी लोणचं छान होतं. याआधी पण मी एक व्हिडिओ आवळा लोणच्याचा टाकलेला आहे, त्यामध्ये मी विकतचा रामबंधू मसाला वापरून ते लोणचं तयार केलेलं आहे. ते पण लोणचं अगदी वर्षभर छान टिकतं. धूर निघेपर्यंत हे व्यवस्थित गरम करून घेऊया. असं वरती छान कडकडीत गरम झालं पाहिजे. तेल आपलं छान गरम झाले, गॅस बंद करून घेऊया आणि तेल छान थंड करून घेऊया. ही जी मोहरीची डाळ आणि बडीसोप आहे मिक्सर जारमध्ये टाकून थोडीशी आपल्याला जाडसर काढून घ्यायची. थंड झाल्यावरच सर्व साहित्य काढून घ्यायचं मिक्सरवरती. फार बारीक नाही करायची, फक्त जाडसर काढून घ्यायची. हे आपण जाडसर काढून घेतलेलं आहे. आवळे पण आपले छान थंड झालेत. आता याच्या फोडी करून घ्यायच्या. याच्यातली ही अंठळी काढून टाकायची आणि अशा फोडी याच्या तयार करून घ्यायच्या. सर्व हे साहित्य जे आहे आवळे वगैरे पूर्ण थंडच वापरा लोणचं बनवताना. हे बी काढून टाकायचे आणि या पद्धतीने आपण सर्व फोडी तयार करून घेऊया. हे आवळ्यातलं पूर्ण आपण हे बी काढून घेतले आणि फोडी तयार करून घेतलेले आहेत. आता यामध्ये मसाले ॲड करूया. हा चमचा घेतलाय, या चमच्याने मी 2 चमचे मीठ टाकून घेतेय. एकच चमचा वापरा हे प्रमाण घ्यायला. ह्याच चमच्याने मी 2 चमचे मीठ, 2 चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहे. त्याच चमच्याने 1 चमचा हिंग घेतलाय. 1 चमचा भरून आपण हळद टाकून घ्यायची. त्याच चमच्याने 1 चमचा साखर टाकायची. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. 2 चमचे तिखट टाकायचे. काश्मीरी लाल मिरचीचं जर तिखट टाकलं तर रंग छान येतो. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत भाजून घेतलेल्या त्या यामध्ये टाकून घ्यायच्या.
मिरची ऑप्शनल आहे, फक्त तुम्ही आवळ्याचं पण लोणचं तयार करू शकता. आणि हा जो तयार आहे मसाला मिक्सरवरती काढून घेतलेला तो पण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हे आधी थोडंसं चमच्याने आपण मिक्स करून घ्यायचंय. हे आपण फक्त पाव किलो आवळ्याचं बनवते. याच प्रमाणात जर तुम्ही जास्त आवळ्यांचं बनवायचं असेल तर याच्या दुप्पट तुम्ही हे प्रमाण वापरायचं. आता यामध्ये आपण हे गरम करून थंड करून घेतलेलं तेल टाकून घ्यायचंय, एक वाटीभर पूर्ण तेल टाकून व्यवस्थित मिक्स करूया. हे लोणचं इन्स्टंट आहे, तुम्ही लागलीच पण खाऊ शकता किंवा पण 2 ते 3 दिवस जर मुरलं तर याची टेस्ट अजून छान येते. तेल टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे. कलर पण आपल्या लोणच्याला खूप छान आलेला आहे. आता ज्या बरणीमध्ये आपल्याला लोणचं साठवायचे ती बरणी आपण स्वच्छता करून घेतलेली आहे, पण अगदी निर्जंतुक करण्यासाठी पूर्वीच्या काळामध्ये कोळशावरती हिंग वगैरे टाकून करायची, पण आता कोळसा वगैरे भेटत नाही, त्यामुळे मी अशी एक पॅन गरम केलेली आहे. कडकडीत पॅन छान गरम होऊ द्यायची. तुम्ही तव्यावरती पण करू शकता किंवा मग एखाद्या छोट्या कडल्यामध्ये पण. पॅन गरम झाली, यामध्ये आता हिंग टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हिंगाचा छान धूर होऊ द्यायचा आहे. इतपत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे आणि ती धुरी आपल्याला त्या जे काचेचं भांडं आहे बरणी वगैरे ज्याच्यात तुम्ही साठवताल त्याला द्यायची आहे. म्हणजे त्यामुळे काय होतं, आपली जी बरणी आहे ती पूर्णपणे निर्जंतुक होती आणि लोणचं आपलं जास्त दिवस टिकतं. कोळसे जर मिळाले तर तुम्ही कोळसा गरम करून घ्यायचा आणि याच पद्धतीनं याचा धूर निघाल्यानंतर आपण बरणीला द्यायचा आहे. आता यावरती व्यवस्थित धूर निघतंय, बरणी अशी ठेवायची, आतपर्यंत याचा धूर तयार होतो आणि बरणी आपली छान निर्जंतुक होती. खाली टेकू देऊ नका, नाही तर बरणी फुटू शकते. पाहू शकता असं आतमध्ये या पद्धतीनं तुम्ही ज्याच्यात साठवायचे तुम्हाला लोणचं त्याला धूर देऊन घ्यायचा आहे. मी 2 बरण्या वापरते, एकात होणार नाही म्हणून मी दुसरी पण बरणीला तसंच धूर देऊन घेते. आंब्याचे लोणचं करा, लिंबाचं करा, ही पद्धत तुम्ही वापरा. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता हे तयार केलेलं लोणचं जे आहे आपण जे धुरी दिलेली बरणी आहे निर्जंतुक केलेली त्यामध्ये भरून घ्यायचे.
आपल्या आवळ्यापासून तयार होणाऱ्या वर्षभर टिकणाऱ्या दोन्हीही रेसिपी तयार आहेत. आवळ्याचा मोरावळा आणि आवळ्याचं लोणचं अगदी साध्या सोप्या आणि वर्षभर टिकणाऱ्या ह्या रेसिपी आहेत. फक्त सांगितलेल्या टिप्स तेवढ्या लक्षात ठेवल्या तर हे आवळा लोणचं आणि आवळा मोरावळा कधीच खराब होत नाही. या पद्धतीनं दोन्हीही रेसिपी नक्की करून पहा. तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.